आज दहिवडीत अ, आभार मेळावा गेला, काय सांगताल, आगामी भूमिका काय असेल?
मी आता या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माण खटाव मतदारसंघातून निवडणूक लढवली. ते लढवली असताना महाराष्ट्रामधले तुम्ही निकाल बघितले असतील, माण खटावमध्ये या निवडणुकीत माझा पराभव झाला. थोडं हे होत असताना पराभवाच्या कारणामध्ये उमेदवारी मिळण्यामध्ये वेळ झाला. चार पाच जण इच्छुक होतो आणि वेळ पुरेसा मिळाला नाही सर्व मतदारांच्यावर पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून. त्यातच महाराष्ट्रामधलं आत्ताचं वातावरण, जे आता ज्या पूर्वीच्या युती सरकारनं ज्या काय महिलांच्या बद्दल योजना राबवल्या, युवकांच्या बद्दल राबवल्या, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, त्याचाही परिणाम त्यामध्ये दिसून आला. जरांगे पाटील आणि तुमच्या हाके यांच्या आंदोलनाचा इफेक्ट तिथं मतदारसंघाचं थोडं जातीचं समीकरण या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असल्यामुळं की मान मतदारसंघामध्ये ओबीसी संख्या जास्त असल्यामुळं तिथं मतदान कमी पडलं असं त्याच्यामध्ये माझं मत आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता मतदानामध्ये अजून त्याच्यामध्ये पूर्णपणे हे मतदान सर्वच मतदारसंघात चाळीस पन्नास हजार मताचा फरक का पडला ह्याच्या अजून सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये चौकशी किंवा ते विचार विनिमय चालू आहे. परंतु शेवटी आजचा पराभव पराभव आहे. परंतु ज्यांनी या निवडणुकीमध्ये मला एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य दिलं त्या कार्यकर्त्यांना ताकद देणं, त्या कार्यकर्त्यांच्या मनात त्यांना मनातून त्यांचे मरगळ हटवणं आणि तेच होत असताना पुन्हा या तालुक्याच्या भवितव्यासाठी एकीनं पुढे जाण्याचा संदेश देण्यासाठी खरं तर आज मी मेळावा घेतला होता. निवडणूक झाल्यानंतर हार किंवा जीत होत असते का दोघेही निवडून येत नसतात, त्यामुळे जरी आपण हरलो असलो तरी ज्यांनी आपल्याला साथ केली त्यांचं कौतुक करणं, त्यांना आधार देणं आणि त्यांचा आभार मानणं हे नैतिक कर्तव्य समजून मी काम आजचा मेळावा घेतलेला होता. मी या काय राजकारणामध्ये नवीन आहे, गेल्या अनेक वर्षावर राजकीय संबंध आहे. अगदी माझ्या कुटुंबामध्ये सत्तावन्न साली माझे सासरे केशवराव पाटील खटाव मार्फत आमदार झाले होते. मी विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम केले. कुटुंबांना अनेक जिल्हा परिषद पंचायत समितीची सत्ता खटावची खटाव तालुक्याची पन्नास वर्ष ताब्यात ठेवलेली आहे. जिल्हा बँकेत जवळजवळ कुटुंबातच पंचावन्न वर्ष अनेक संस्थांना काम केलेलं आहे. त्यामुळे निवडणूक होऊन गेली, पराभव होणं हे त्यांचं दुःख होणं साहजिक असतं किंवा अपयश हे कोणालाही पचत नसतं, पण ते पचवायची ताकद आहे आणि भविष्य काळामध्ये आहे याच्यात दुप्पट ताकदीनं कामाला लागून पुन्हा हा माण खटाव मतदारसंघ बांधायचा मी आज निश्चय केला हे जाहीर करतो.